अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर तुला आम्ही दरवेळेस या संदेशाद्वारे स्वामींचे काही मौल्यवान वचन तुझ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो, जे तू मनापासनं ऐकायचं काम करत असतो. स्वामींचे जे मौल्यवान संदेश जे तुम्ही वारंवार आणि रोज ऐकता, याच्यामुळे तुमच्या जीवनामध्ये काही बदल घडतोय का? असन तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही जर का स्वामींचे भक्त असाल तर सबस्क्राईब करून नक्की पुढे जा. स्वामी आपल्या भक्तांना सांगतात का बाळा, तू प्रयत्न करत राहा, खचून कधीही जाऊ नको. ज्या वेळेस तू असा खचून जाशील त्यावेळेस फक्त माझं एकदा नामस्मरण वारंवार करत राहा, ज्याने तुला मिळालेली एक चमत्कारिक ऊर्जा तुझ्यापर्यंत येईल, ज्याने तुझा आत्मविश्वास कमी झाला होता तो पुन्हा एकदा नक्की वाढेल. म्हणून जेव्हाही तुला असं वाटतं का ही गोष्ट आपल्याकडनं होणार नाही, तेव्हा डोळे बंद करून फक्त माझं नामस्मरण कर. जे होत नाही ते सुद्धा तू करशील. अशक्य ही शक्य करतील स्वामी. म्हणून भक्तांनो, स्वामींच्या प्रिय भक्तांनो, स्वामी जे सांगत असतात ते तुम्ही नीट तुमच्या डोळे बंद करून मनापासून ऐकत जावे. याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये काहीतरी बदल नक्की घडेल. स्वामी आपल्या भक्तांची साथ कधीही सोडत नाही. स्वामींना सर्व भक्त हे सारखेच असतात, म्हणून स्वामी कधीही आपल्या भक्तांमध्ये भेदभाव करत नाही. स्वामींना सर्व भक्त हे सारखेच आहेत. स्वामी आपल्या भक्तांसाठी काही ना काहीतरी चांगलं करत असतात, म्हणून तुम्ही आपल्या स्वामींवर विश्वास ठेवा. स्वामींजवळ केलेली प्रार्थना ही कधीही वाया जात नाही. स्वामी आपल्या भक्तांचं वाईट व्हावं असा विचारही करत नाही. पण एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, जीवनामध्ये खचून जर का जात असाल तर फक्त एकदा डोळे बंद करून स्वामींचं नामस्मरण करून बघा, तुम्हाला नक्की काहीतरी फरक जाणवेल. म्हणून जीवनामध्ये माणसानी एकदा प्रयत्न केला तर ते करणं कधीही बंद करायचं नाही. जीवनामध्ये गोरगरिबांची नेहमी मदत करत राहा, कारण की कितीही देवदेव केले तरी कर्म मात्र चुकत नाही. म्हणून नेहमी कर्मसुद्धा चांगलेच करा, कारण की देव आपला पैशांचा नाही तर आपल्या केलेल्या चांगल्या कर्मांचा हिशोब ठेवतो. म्हणून जीवनामध्ये चांगले कर्म हे करत जावा, कारण की देव आपल्या पैशांचा नाही तर कर्मांचा हिशोब ठेवतो. गोरगरिबांना नेहमी मदत करत जावा. श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त.